कोल्हेमळा येथील शुभम सृष्टीमध्ये राहत असलेल्या विजया सचिन वाजगे ह्या महिला सोमवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास नारायणगाव येथे जात असताना सभापती कॉर्नर या ठिकाणी दुचाकीवर येत असलेल्या दोघांनी त्यांच्या गळ्यातील गंठण लांबवले. नारायणगाव परिसरामध्ये आता अशा प्रकारच्या चोऱ्या वाढू लागल्या असून पोलिसांनी दक्ष राहण्याची गरज आहे. संबंधित महिला आणि तिचा मुलगा दुकानामध्ये कपडे खरेदी करण्यासाठी जात असताना हा प्रकार घडलेला आहे. पोलीस यंत्रणा या प्रकरणाचा छडा लावतील अशीच अपेक्षा. दरम्यान संबंधित महिला आणि मुलगा या चोरीबाबत काय सांगतायत ऐकूयात. नेमकं काय घडलं, घटना कुठे घडली, ऐका विजया वाजगे यांच्या तोंडून. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. काल नेमकं काय घडलं?
काल आम्ही ना गावात जायचं होतं, याला कपडे घ्यायची होती आणि गावात जायचं तर हा बोलला आई पेट्रोल संपलेलं आहे, म्हणून आम्ही शेवंताई पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला गेलो. तर तिथं आम्ही पेट्रोल भरत असताना मशीन बंद पडली. आम्ही 10-15 मिनिट तिथे थांबलो. नंतर मग निम्म पेट्रोल भरलेलं होतं गाडीमध्ये, निम्म ते मशीन चालू झाल्यावर भरलं. मग ते भरल्यावर आम्ही पुढे आर्यनमध्ये याला कपडे घ्यायला चाललो असताना सभापती कॉर्नरला आमच्या पाठीमागे कोणतरी आलं, माझ्या पाठीवर असा हात ठेवला. तर मी स्कूटी, ज्युपिटर गाडी होती माझी.
कुठल्या गाडीवर होता? स्कूटर? ज्युपिटर गाडी.
तर मी कोणी म्हणून पाठीमागं पाहिलं तर त्यांनी जोरात माझ्या गळ्यातले.
याचं काय नाव आहे?
शौर्य सचिन वाजगे.
सभापती कॉर्नरला तुमच्या गाडीचा वेग कमी झाला असेल.
नाही, आम्ही स्लोच चाललो होतो, म्हणजे जास्त स्पीडनी नव्हतं चाललो.
बर.
आणि मग ते असं जोरात खेचलं गेलं, आमची गाडी व्हायबल झाली त्याच्यामुळं असं.
त्यांच्या गाडीचा पण वेग कमी झाला असेल ना?
हो.
ते हेल्मेट घातलं होतं किंवा कसं काय?
हेल्मेट घातलं होतं त्यांनी.
त्यांना काय पाहिलं वगैरे नाही?
आणि ते पाठीमागच्या याचं रेड कलरचे जर्किंग होतं. एवढं आपल्या स्टँडच्या साईडने पुन्हा.
कुठल्या दिशेने पळून गेले? ते पुण्याकडे गेले?
हम्म.
तुम्ही मागे आले का पोलीस स्टेशनला गेले?
आम्ही तिथंच 5-10 मिनिटं थांबलो. साईडच्या लोकांनी पोलिसांना फोन केला, मग ते आले, मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो.
पोलीस कंप्लेंट केलेली आहे?
हो.
त्यांना तुमचं छोटं मंगळसूत्र असेल, गंठण असेल, तुम्ही इतर महिलांना काय आव्हान कराल जे गाडीवर फिरतात?
हो. बहुतेक करून घालावंच नाही, कारण की जीवाला खूप धोका आहे असं. म्हणजे काल आम्ही म्हणजे आमचा जीव कसा वाचला आम्हाला माहिती. त्याच्यामुळे महिलांनी असं आपल्या जीवाची काळजी घेऊन न घातलेलंच बरं, असं माझं महिलांना आव्हान आहे.
गंठन किती वजनाचं होतं?
1.75 तोळे.
सध्या सोन्याला बाजारभाव काय?
70 आहे वाटतं.
किती रुपयाचं नुकसान झालं?
1,20,000 किंवा 30, 1,30,000.
आता घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे. घरचे काही रागवले?
नाही राखवले, पण मुलाला खूप वाईट वाटलं, म्हणजे आपल्या आईचं असं, तो खूप रडत होता असा.
पण तुला काय वाटतं? बोलू शकत नाही, मराठी बोलता येत नाही. नाव सांगू शकतो? काय नाव तुझं?
शौर्य वाजगे.
कितवीला आहेस?
9th.
ही घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे. तू तरुण आहेस, भविष्यकाळ तुझ्याकडे, तू भावी नेतृत्व आहेस. तुला काय वाटतं? तू सोबत होतास, तू काय पाहिलं?
आम्ही जेव्हा श्रीवंताई पेट्रोल पंपावर गेलो तेव्हा ती मशीन बंद झाली. आता त्या टायमाला आईने जेव्हा इकडे तिकडे बघितले तेव्हा तिथे 4-5 तरुणवयीन मुलं होती आणि आम्ही निघालो तेव्हा असं मला वाटत होतं की पाठी कोण येतंय, पण जेव्हा आम्ही सभापती कॉर्नर पाशी गेलो तर तिथे धडक झाली गाडीला, त्यांची गाडी आणि आमची गाडी. मला वाटलं त्यांच्या चुकीमुळे ते घाबरून पळाले, पण जेव्हा म्हणजे आईला जेव्हा कळालं की ते चोर होते, पण तेवढ्यात ते पळून गेले. तर तेव्हा तिथे खूप सारे जण होते. आमच्या पाठी जे गाडीवाले चालक होते ते गेले त्यांच्या पाठी आणि अजून 2 जण गेली, पण त्यांना ते भेटले नाही. आता ते कुठे वळाले असतील ते नाही माहिती. पण आता हे जे आईचं मिनी गंठन होतं त्याच्या पायी आम्ही दोघांचा जीव वाचला. ते आता देवाच्याच कृपेमुळे वाचला. मी एवढंच बोलते.
तुझं काय आव्हान प्रशासनाला?
सगळीकडे पोलिसांची पेट्रोलिंग टाइम टू टाइम झाली.